नमस्कार. दिनांक 20/1/2025 रोजी नळावणे या गावात, नळावणे आळ्याच्या जवळ गाव आहे, त्या गावात राहणारे जे फिर्यादी आहेत बबन दामोदर देशमुख हे मुंबईला असतात. त्यांचा बंगला इथं मोठा आणि बंगला मेंटेन करण्यासाठी एक त्यांचा नोकर पण इथं ठेवलेला आहे त्यांनी. तर दिनांक 20/1/25 ते 17/2/25च्या दरम्यान त्यांच्या घरामध्ये अज्ञात इसमांनी घुसून घरफोडी केली होती आणि त्यांच्या चांदीच्या वस्तू अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला 88/2025 BNSचे कलम 331 कंसात 3 कंसात 4 305 कंसात 1 याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही केला असता त्यांच्या घरी जो मेंटेनन्सचं काम करणारा जो मजूर आहे विजय भगवान गोडे याच्या हालचाली आणि त्याच्यानंतरचं त्याचं सगळं रेकॉर्ड चेक करून आम्हाला संशय आल्याने आम्ही त्यास ताब्यात घेतलं. त्याच्याकडे तपास केला असता सदरचा त्यांना गुन्हा त्याचे इतर दोन साथीदार आहेत, गोरक्षनाथ पंढरीनाथ खोकले आणि बहिरू भीमा जाधव, तिघं पण राहणारे अहिल्यानगरचे आहेत, यांच्या मदतीनं त्यानं साथीनं केल्याचा निष्पन्न झालेला आहे. त्या तिघांनासुद्धा आम्ही सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि सदर गुन्ह्यात फिर्यादीचे जे चोरीला गेलेले चांदीचे भांडे, चांदीचे पायातील जोडवे आहेत, चांदीचे गणपती पेंडल, हातातील मनगटी, घड्याळे असे टोटल 72,000 रुपयाचा मुद्देमाल होता, तर तो आम्ही रिकवर केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यात त्यांनी जी वापरलेली स्प्लेंडर प्लस मोटरसायकल आहे ती सुद्धा आम्ही जप्त केलेली आहे. असा टोटल मिळून 1,42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. सदरची कामगिरी आमचे पुणे ग्रामीण जिल्ह्याचे SP Shri Sandeep Singh Gill sir, आमचे ॲडिशनल SP Ramesh Chopde sir आहेत, DYSP Junnar विभागाचे आमचे धनंजय पाटील सर आहेत यांचे, तसेच आमचे LCBचे पोलीस निरीक्षक श्री अविनाश श्रीमकर सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पोलीस स्टेशनचे तपास पथक स्टाफ SC Nilesh Khaire, Vinod Gaikwad, Pankaj Parke, Amit Malunje, तसेच पोलीस कॉन्स्टेबल नवीन आरगडे, निखिल मोरमारे, विशाल पालवे या पथकानं केलेली आहे.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.